हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत सातारा स्पेशल उडदाच्या डाळीचं घुटं कसं बनवायचं ते. खूप कमी साहित्यांमध्ये आणि पटकन होणारं अशी अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की बनवा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव वाटी उडदाची डाळ. आता ही जी डाळ आहे त्यामध्ये मी थोडेसे जिरे आणि थोडीशी हळद घालून मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जिरे हळद घालून बारीक नसेल करायचं तर तुम्ही तसंही बारीक करून घेऊ शकता. आता हे बघा, आपल्याला हे जास्त बारीक नाही ठेवायचं आहे, तर ह्याचं जी भरड असते त्या टाईपमध्ये आपल्याला थोडंसं मोठं मोठं ठेवायचं आहे. आता त्यासाठी अजून आपल्याला प्रोसेस करण्यासाठी काय काय लागणार आहे, तर एवढं सगळं साहित्य लागणार आहे. आता मी तुम्हाला रेसिपी बनवत बनवत सांगते. तर इकडे आपल्याला दोन चमचे तेल मी गरम करून घेते फोडणी देण्यासाठी. आता हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्याय द्यायचं आणि नंतर आपण ह्यामध्ये फोडणी देणार आहोत. आता आपलं हे तेल गरम झालं तर ह्यामध्ये मी जिरे घालते. जिरे नंतर लसूण, इथे मी पाच सहा लसूण ठेचून घेतलेले आहेत पाकळ्या. आता आपण ह्यामध्ये कढीपत्ता घालूया. जिरे, लसूण, कढीपत्ता ह्याची फोडणी उडदाच्या आमटीला सुद्धा डाळीला सुद्धा तुम्ही देऊ शकता, त्याशिवाय आपली रेसिपी पूर्ण होणार नाही उडदाची. तर इकडे मी आता ह्यामध्ये थोडासा एक छोटा चमचा गरम मसाला घालते, एक छोटा चमचा हळद घालते. ते हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता इकडे एक मोठा चमचा मी लाल तिखट घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपण ह्यामध्ये पाणी ॲड करूया. आता इकडे तुम्ही लाल तिखट जी मी चटणी वापरली त्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये पाणी ओतलं. आता ह्यामध्ये मी जे आपण मिक्सरमध्ये उडीद बारीक करून घेतलेले आहे ते आपण आता ह्यामध्ये घालूया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे पीठ घालत असताना आपल्याला हे हलवत हलवत घालायचं आहे खरं तर. हे बघा, पटकन हलवून घ्यायचं म्हणजे त्या पिठाच्या गाठी होणार नाहीत. ते सगळं पीठ असं पाण्यामध्ये मेल्ट होऊन जाईल, विरघळून जाईल. त्यामुळे पटकन आपण पीठ घातल्यानंतर पटकन हे असं ढवळून घ्यायचं. हे बघा, हे व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं.
अगदी पाच ते दहा मिनिटात होईल अशी ही रेसिपी आहे. घाई गडबडीच्या वेळेस पटकन काय करायचं हा विचार आपल्या डोक्यात येतो, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी पटकन बनवू शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. आता मी ह्यामध्ये मीठ ॲड करते चवीनुसार, एक छोटा चमचा. आता हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊयात. आता हे जेव्हा एक जीव झालेलं आहे सगळं बघा, आता आपण ह्याला एक पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. जसं जसं हे शिजत जाणार ना तसं तसं त्याच्यावरती लाल कट येत जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ते जे पीठ आहे ते शिजत जाणार तसं ते बॅटर एकदम घट्ट होत जाणार बघा. घुटं जे आहे आपलं ते घट्ट होत जाणार आहे. आता ह्याला मी असंच सतत हलवत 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 शिजवून घेणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी बनवा, शेअर करा आणि कशी झाली ही कमेंटमध्ये नक्की मला कळवा. हे बघा, आता ह्याचा जो थिकनेस आहे तो तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठेवू शकता. तुम्हाला जर समजा भातामध्ये पण हे खायचं आहे तर तुम्ही कमी थिकनेसमध्ये ही भाजी बनवू शकता. तर आता ही आपली भाजी शिजून रेडी झाली आहे. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर घालून थोडंसं हलवून मी गॅस बंद करून घेते. हे बघा, खूप छान असा कट त्याला सुटलेला आहे. आता ही आपली भाजी, हे जे उडदाच्या डाळीचं घुटं आहे हे खाण्यासाठी रेडी आहे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा, तर मग नक्की बनवा, खा. धन्यवाद.